आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मेथीची भाजी करणार आहोत. त्यासाठी एक जुडी मेथी निवडून आणि धुवून घेतलेली, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे मी, शेंगादाणे, जिरे, थोडीशी हळद आणि मीठ घेतलेलं आहे. कढई गरम झाली की एक पळी तेल टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, थोडीशी हळद टाकायची. हळद अशी छान परतली की त्याच्यात मेथीची भाजी टाकायची. ही पण छान हलवून घ्यायची, अशी अशी छान मिक्स करून घ्यायची. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतला आहे, तो आता आपण याच्यात टाकून घेऊया. हे पण असं छान मिक्स करून घ्यायचं. आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. भाजी शिजत आली की शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं होतं. परत एकजीव करायचा, असा मिक्स करून घ्यायची. 5 मिनटं शिजून द्यायची आता भाजी. भाजी शिजत आली की थोडंसं वरतून तेल टाकायचं, परत मिक्स करायची. 2 मिनटं गॅसवर राहून द्यायची. आपली भाजी तयार आहे. वास पण छान येतो त्याचा. तुम्ही नक्की करून पहा. आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. नक्की करून पहा.